लोककल्याण बातमीवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्व महत्त्वाच्या घडामोडी लोककल्याण बातमीवर आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो मित्रांनो मी स्वतः संपादक KISANDEV NANORE MALI. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या जवळपास शेतीविषयी माहिती असेल, गोरगरिबावर अन्याय होत असतील, सर्व संबंधी सर्व गोष्टीच्या बातम्या आपल्या जवळ घडत असतील तर आपण त्या घडामोडी न घाबरता त्याचा व्हिडिओ काढून त्याची सर्व माहिती डीपमध्ये लिहून मलाही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क संपर्कावरती तुम्ही मला पाठवायचा आहे आणि कॉल करून मला माहिती द्यायची आहे. तुम्ही जर आणि बेरोजगार कोण असतील, त्यांचं शिक्षण झाले आहे चांगल्या प्रकारे, अशा तरुणांनाही सुद्धा ही मोठी संधी आहे माझ्याकडून की तुमच्याकडे जर माहिती असेल तर माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करा. माहिती गोळा करून मला पाठवा. तुम्ही जास्ती दिवस जेवढे जास्त मला तुम्ही बातम्या देचाल तेवढ्या लवकर मी तुम्हाला लोककल्याण बातम्याचे आयडी कार्ड देईन आणि त्याचे मानधनही तुम्हाला तुमच्या कामावर अवलंबून आहे, मानधन तुम्हाला दिले जाईल. माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती, कॉलिंग नंबरवरती आपल्या सर्व गोष्टी, शेतीविषयी असू द्या, अधिकारी असेल कोणी, कोणतेही अधिकारी असू द्या, राजकारणी असू द्या, कोणत्याही सर्व गोष्टींची बातमी मला, कसलीही गोष्ट असू द्या, शेतीविषयी असू द्या, डीपमध्ये शेतकऱ्यांना सपोर्ट करण्यासाठी, शेतीचे नुकसान झाले असेल, हमीभाव असेल, कर्जमाफी असेल, अशा गोष्टी, राजकारण असेल, रोड संबंधी असेल, ॲक्सिडेंट असतील, मोठमोठे अधिकारी गोरगरिबांची दखल गोरगरिबांची दखल घेत नसतील तर अशा करून गोष्टी आपण त्याची क्लिप बनवून माझ्या या व्हॉट्सअप नंबरवरती मला पाठवा. काय अडचण असल्यास मला संपर्क साधा. आणि मित्रांनो, जे गोरगरीब गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. याच्यामुळे मलाही सपोर्ट भेटेल आणि जनतेलाही सपोर्ट भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, भारत माता की जय.